नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आज मी नाश्त्यासाठी खमण ढोकळा बनवलेला आहे आणि हा ढोकळा मी बनवलेला आहे तो आपल्या रायगड कट्टाच्या स्पेशल प्रीमिक्सपासूनच बनवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय बघा ढोकळा किती छान सुंदर बनला आहे. तर चला आपण रेसिपी बघूया. तर मी सांगितल्याप्रमाणे हे बघा, हे आपलं रायगड कट्टाचं स्पेशल खमण ढोकळा प्रीमिक्स आहे, रेडी प्रीमिक्स आहे. तुम्हाला फक्त ढोकळा बनवण्यासाठी हे फक्त पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच ढोकळा वाफायला ठेवायचा आहे. याच्यामध्ये काहीही एक्स्ट्राचं टाकायचं नाही, हळद मीठ काहीही टाकायचं नाही, सगळं ह्याच्यामध्ये रेडी आहे. फक्त पीठ मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला बनवायचं आहे. इथे कृती पण दिलेली आहे आणि आज तर मी तुम्हाला बनवूनच दाखवते. तर हे प्रीमिक्स जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर त्यासाठीचा व्हॉट्सअप नंबर आणि मेल I D me description बॉक्समध्ये दिलेला आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, ढोकळा वाफवण्यासाठी पाणी गरम करत ठेवायचं आहे. तुम्ही स्टीमर वापरत असाल तर स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवा. मी इथे टोपातच ठेवलं आहे आणि टोप आपल्या आतून काळं पडू नये म्हणून त्याच्यामध्ये मी एक फोड लिंबाची टाकली आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहे मी त्या भांड्याला, हे बघा या डब्याला थोडंसं तेल लावलं आहे आणि सगळीकडे पसरवून घेतलं आहे. पाणी बघा, पाणी गरम झालं आहे, पाण्याला उकळा आला आहे. आता मध्ये मी जाळी ठेवते आणि त्यानंतरच मी हे पीठ मिक्स करायला घेणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं, सगळ्यात आधी वाफवण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आणि नंतरच पीठ मिक्स करायला घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी आपलं रायगड कट्टा स्पेशल खमण ढोकळा प्रीमिक्स पीठ घेतलेलं आहे, अगदी दाबून घेतलं आहे आणि त्यासाठी एक वाटी पाणी घेते आहे. आता ह्यातलं पाणी जसं लागेल तसं घेऊन पीठ मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची, पिठामध्ये कुठेही गुठळी राहिली नाही पाहिजे. पीठ मिक्स करून घेतलं आहे बघा आणि जवळजवळ मला पाऊण वाटी पाणी लागले. एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक राहिलं आहे आणि पीठ पण मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी फक्त दोन चमचे तेल टाकलं आहे आणि पुन्हा एकदा पीठ छान फेटून घेतलं. बघा पीठ तयार आहे. आता वेळ घालवायचं नाही, लगेचच आपण ज्या भांड्याला तेल लावून घेतलं आहे, ज्याच्यामध्ये वाफवणार आहोत त्याच्यामध्ये पीठ काढून घ्यायचं. एक दोन वेळा टॅप करायचं असं खाली आणि लगेचच वाफवायला ठेवायचं. आता मी हे झाकण ठेवलं आहे. आता मी जे झाकण ठेवलं होतं त्यातून वाफ जात होती म्हणून मी अशी पराती ठेवली आहे. आता सात ते आठ मिनटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा.
सात आठ मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे आणि ढोकळा आपला छान फुलून वर आला आहे. तर मध्ये अशी सुरी घालून बघायची किंवा टूथपिक घालायची, बघायची क्लीन आलं तर समजायचं की ढोकळा आपला परफेक्ट तयार झालेला आहे. तर आत्ता हा तयार ढोकळा मी खाली काढून घेते. थोडं थंड करून घेऊया. तर बघा थंड झाल्यानंतर मी दाखवते. ढोकळ्याच्या साईडच्या कडा बघा छान मोकळ्या झाल्यात. आपण जे तेल वापरलं आहे त्यामुळे ते चिकटत नाही कुठे, छान मोकळा ढोकळा होतो. बघा सुरी अगदी अलगद फिरते. ढोकळा काढून घेण्यासाठी सुरी फिरवण्याची पण गरज नाही. आता हा ढोकळा मी या प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा ढोकळा आपला छान तयार झाला आहे. सगळ्या बाजूंनी छान फुलून आला आहे. बघा किती स्पंजी ढोकळा तयार झाला आणि ढोकळ्याचा कलर पण तुम्ही बघू शकताय. फक्त तुम्हाला पीठ हे रेडीमेड प्रीमिक्स जे आहे रायगड कट्टाचं ते मिक्स करून घ्यायचं आणि वाफवायला ठेवायचं आहे. आणि अगदी सात ते आठ मिनिटात तुम्हाला आवडणारा स्पंजी खमण ढोकळा तयार. बघा किती सोपं झालं या प्रीमिक्समुळे ढोकळा बनवणं. तर हे आपलं रायगड कट्टाचं स्पेशल खमण ढोकळा रेडी प्रीमिक्स नक्की ऑर्डर करा, एकदा नक्की वापरून बघा. तर आता ढोकळ्याला फोडणी द्यायची आहे. मी ढोकळ्याचे पीसेस करून घेतले आहेत. बघा एक पीस तुम्हाला दाखवते. बघा किती स्पंजी झाला आहे ढोकळा आणि कलर पण छान आला आहे. चला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं, त्यात एक चमचा राई, कढीपत्ता, मिरची टाकली, थोडंसं मीठ टाकलं आहे, थोडं मिक्स करून घ्यायचं मीठ. आणि त्यानंतर इथे मी एक वाटी साखरेचं पाणी करून घेतलं आहे. एक वाटी पाण्यामध्ये पाच चमचे साखर टाकली, साखर विरघळवून घेतली आहे, ते पाणी मी इथे वापरलं आहे. छान फोडणी गरम गरम असतानाच ढोकळ्यावरती पसरवून घ्यायची. तर इथे मी बघा दोन ढोकळे बनवलेत आणि दोन्ही ढोकळ्यांवरती मी फोडणी पसरवून घेतली. त्यानंतर हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं किसलेलं ओलं खोबरं घालायचं आणि ढोकळा आपला आता तयार आहे. बघा किती छान दिसतात दोन्ही ढोकळे. तर बघा या प्रीमिक्समुळे किती सोपं झालं ढोकळा बनवणं. तर कशी वाटली आजची ही रेसिपी, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर आपल्या रायगड कट्टाचं हे स्पेशल ढोकळा प्रीमिक्स मागवायचं असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.